नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील धानिवरी गावाच्या तांबडापाडा येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ऐंशी वर्षे गिरजी बाबू धोदड्या या वृद्ध महिलेला स्वतःच्या भावाच्या नातवानेच फसवले असून तिच्या नावावर आलेले पंधरा लाख रुपयांचे सरकारी मोबदले हडप केल्याचा आरोप आहे. गिरजीबाई यांची वडीलपार्जित जमीन मुंबई बडोदा सुपर हायवेच्या मार्गात गेल्यामुळे त्यांना पंधरा लाख रुपये मोबदला मंजूर झाला होता. त्याचप्रमाणे त्यांच्या बहिणीला आणि मृत भावाच्या मुलाला लहान्या राजा देसक देखील पंधरा लाख रुपयांचे मोबदले मिळाले. मात्र या तिन्ही व्यक्ती अशिक्षित असल्याचा गैरफायदा घेत लहाण्याचा मुलगा सचिन लहान्या देसक याने त्यांना बँकेत नेऊन त्यांच्या खात्यांमधील पैसे परस्पर आपल्या खात्यावर वर्ग करून घेतले. या संपूर्ण व्यवहारात गिरजी आजींना एक पैसाही मिळाला नाही. आजच्या घडीला गिरजी आजींची अवस्था अत्यंत बिकट असून त्या गेली वीस वर्ष आपल्या सख्ख्या मुली रंजना कोद्या हिच्या घरी राहतात. त्यांना उपचारासाठी देखील पैसे नाहीत. त्यांचे आरोग्य धोक्यात आले असून मूलभूत गरजाही पूर्ण होत नाहीत. या प्रकरणाची गंभीर दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाचे डहाणू तालुका सचिव जितेश पाचलकर यांनी ही तक्रार आपल्याकडे घेतली असून संबंधित अधिकाऱ्याकडे तातडीने मदतीची मागणी करण्यात आली आहे. या वृद्ध महिलेला न्याय मिळावा आणि फसवणूक करणाऱ्यावर कारवाई व्हावी अशी मागणी आता गावकऱ्यांमधून जोर धरू लागली आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu, Dhanivri.
नमस्कार.
गिरजी बाबू धोदडे.
हं. आता ती राहायला इथंच आहे का तुझ्याकडेच?
हां, माझ्याकडे.
हां, तुझं नाव काय?
माझा रंजना सख्या गोदे.
हं. ही तुझी कोण आहे?
आई.
तर ती तिचे जे सुपर हायवेमध्ये जे पैसे आले होते ते कोणी काढले?
लहानीने.
लहानी.
हां, लहानी राजा देसक.
पूर्ण नाव काय त्याचं? हं. तो राहायला कुठे?
धानोरी तांबडपाडा.
हां. ल- लहानी आणि ह्या आजीचे नाते काय आहे?
त्याच्यात तो मामाच्या पोरा लागे.
तुझ्या आईच्या हं, हं.
ते भाऊस लागे. त्याचा पोर लहानी.
लहानी.
हं.
आणि ह्या आई ह्या आजीची किती मुलं आहेत?
पाच.
पाच जण आहे.
हं.
मुलगा आहे का नाही?
नाही, मुलेच.
मुलीच. हं. मग तू लहान का मोठी?
मी लहान असली.
लहान. ना बाकीच्या कुठे कुठे राहतात?
एक चिचलीवर, दोघी चिचलीवर, एक गजाळात, आम्ही दोघी जणी आंबोली.
हं. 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 आंबोली. हां हां. तर आता ही जी आजी आहे, ही आजी तुमच्याकडे किती वर्षापासून आहे?
किती वर्ष झाले ते?
तरी अंदाज किती वर्षापासून?
झाले ते वीस एक वर्षांत.
म्हणजे वीस वर्षापासून तू पालनपोषण करतेस इकडे?
हं.
हं.
आता तिला ते पैसे भेटले ती त्याच्यातून काहीतरी तुम्हाला दिले का नाही त्याने?
नाही दिलं ते.
काहीच नाही. नाही तिला खर्चाला काहीतरी आहे का नाही पैसे वगैरे असा?
नाही.
हां, आता तिला खर्चायला काहीच नाही.
नाही. काहीच नाही.
मग तिला आजार वगैरे झाला, दवाखान्यात न्यायचं असेल वगैरे काय मग?
नाही ते.
मग तुझ्याच पैशातून खर्च करतेस?
काहीच नाही खर्चात. हां.
मग तिच्या खात्यावर पैसे वगैरे आहेत का नाही?
त्याच्या खात्यावर पैसे पण ते सचिनने काढून घेतलं.
कोणी?
सचिन.
सचिनने.
हां.
सचिन तुझा कोण लागतो?
लेकूस लागेच.
म्हणजे तू आतू लागतेस.
मी आतू लागे त्याची.
हं. तो येतो का नाही इकडे तुमच्याकडे?
नाही येत.
इथे हिला आजीला पाहायला वगैरे येते का, येतो का नाही?
नाही येत.
हां, नाही येत.
नाही येत.
तुझं नाव सांग.
सुक्या लहान कद्या आंबोली
हं. हां, तर ही जी ही तुझी सासू का?
बडा. हां, ही माझी सासू.
आता ही सा ह्या सासूला जर तुला इथं औषध पाणी वगैरे काय करायचं असेल तर मग कसं काय?
ते तर माझे पैशानेच करतो ना सगळं.
हं. मग तिला जे पैसे भेटले त्याच्यातून तुम्हाला पैसे दिले का?
तर काहीच नाही दिलं आम्हाला.
आ, नाही दिले नाही.
नाही दिलं.
आता तुम्ही त्या लोकांना सांगितलं का नाही, सचिन देशकला वगैरे सांगितलं का नाही?
त्यांना सांगितलं पण देत नाही ना ते.
तुम्ही गेलेले?
हां, माझी घरवाली गेली होती, ते नाही दे.
हं? जेव्हा त्या आजीचे पैसे सचिन देसाईने काढले तेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे गेलेले?
आणि पैसे काढले ना, नंतर गेले.
हां, मग काय बोलले तिथं पोलीस?
पोलीस शिल्लक बोलले काय पैसे काढेल तर नाही, तुम्ही कोर्टाकडे जा ना वकील करा.
तक्रार घेतलेली होती?
नाही, तिकडे नाही.
तुम तुमची तक्रार घेतली की नाही?
नाही.
नाही घेतली. मग कुणाला घेऊन गेले? तुम्हीच गेलेले का कुणाला तरी?
आम्हीच गेले.
हं?
आम्ही गेलो तर आमच्या गावाचा होता माझा भाऊ ना असा ना असं गेले होते तिघे.
हं. असं.
दुसरा घेतला होता.
हां. आता तुमची अपेक्षा काय? ह्या आजीला पैसे मिळायला पाहिजेत की नको?
आमचे पैसे अडीच साहेब आहे, काहीतरी येले पण मिळला पाहिजे असं आवडे पैसे भेटले ते.
हं. हं. मग तिला तिच्या औषध पाण्यासाठी वगैरे काय असा,
हा, मग खर्च तर मिळला पाहिजे ना.
म्हणजे ती आजारी वगैरे पडते का नाही?
पडत हजार ते पडेलच ना.
मग दवाखान्यात कुठे घेऊन जातोस?
चार रस्ते आहेत.
हं.
मंगलवाडी.
हं.
नमस्कार, मी जितेश पाचलकर, प्रहार जन जनशक्ती संघटना तालुका सचिव. आज माझ्याकडे रंजना कोद्या व गिरजी बाबू धोडी धोदडे यांची तक्रार आलेली आहे. आज मुंबई बडोदा एक्सप्रेस हायवेमध्ये अशा बऱ्याच लोकांना दलाल लोकांनी लुटलेलं आहे. त्याच्यातली हे गिरजी बाबू धोदड्या ही देखील एक आदिवासी अशिक्षित बाई आहे. तिला देखील त्यांच्याच भावाच्या मुलाने जवळपास पंधरा लाखाच्या आसपास अशिक्षितपणाचा फायदा घेऊन परस्पर त्यांच्या नावावरती रक्कम वळवलेली आहे. लहानी राजा देसक व सचिन देसक यांनी गिरजीबाबू धोदड्या राहणार आंबोली यांच्या नावावरती जी पंधरा लाख रुपये रक्कम आलेली ती या लोकांनी परस्पर त्यांच्या नावावरती वळवलेली आहे. जर ही रक्कम त्या व्यक् अशिक्षित बाईला मिळाली नाही तर आम्ही सदर तक्रार पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.